दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे मोजे नांदुरा येथील ग्रामस्थांनी जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी संदीप तनपुरे, मनीषा कांबळे, रखमाबाई जाधव, अनुसया कोले, राजमती गिरी, सुमनबाई कांबळे, पंचफुला कोले, मंगलाबाई गिरी व नांदुरा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
पुढे आम्ही नांदुरा या गावाहून आलेले आहेत. जवळपास एक शंभर एक महिला, शंभर एक पुरुष आम्ही आलेले. एकतीस तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, शिवना आणि कार्यकारी अभियंत्यांना. जे काय आमच्या गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत फसवणूक झालेली आहे कॉन्ट्रॅक्टदाराच्या माध्यमातून, त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं. पण त्याच्यावर पाणीपुरवठा अधिकारी यांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि ते काम अशा पद्धतीने केलं आहे गुत्तेदारानं. गट क्रमांक एक एकावन्नमध्ये दानपत्र घेतलं आहे आणि बावन्नमध्ये विहीर खोदकाम केलेली आहे. आणि तो शेतकरी शिवाजी नामदेव शिंदे हा शिक्षक आहे आणि हा म्हणतोय की मी त्या विहिरीचा आणि तुमचा काही संबंध नाही, तुमचं दानपत्र एकावन्नमध्ये आहे आणि तुमची विहीर बावन्नमध्ये आहे, त्याच्यामुळं ही विहीर तुमची जलजीवनची नाही. म्हणून त्या शेतकऱ्यानं दोन विहिरा मोटर म त्या विहिरीमध्ये दोन मोटरा टाकल्या आणि स्वतःच्या शेतीला पाणी घेतलं, शेजाऱ्याला पण दिलं. आणि कॉन्ट्रॅक्टदारानं पंप घराची चाबी सुद्धा एका कडतीच्या व्यक्तीला दिली आणि त्यातलं स्टॅटर काढून घेऊन गेला. असं काम हे कॉन्ट्रॅक्टदार माधव कोरडे करत आहे. आणि टाकीचं कामसुद्धा बोगस केलेलं आहे. टाकीचं बांधकाम हे डस्टमध्ये केलेलं आहे, वाळूमध्ये करायच्याऐवजी डस्टमध्ये केलं आहे. आणि पाईपलाईन रायझिंग मेनचं काम हे एका फुटावर आहे, कुठं सहा इंचावर आहे, कुठं दीड फुटावर आहे, अशा पद्धतीचं रायझिंगचं काम केलं आहे.
आलो आमच्या गावाला आली, पण ही ये जल योजना आम्हाला काही पोहोचली नाही. आम्हाला पाण्याची खूप खूप त्रास आहे. आम्ही हे शेतकऱ्याच्या शेतात चाललो पाण्याला. शेतकरी म्हणतात तुम्हाला कोटीनं रुपये खर्च केला सरकारनं, तुम्ही या विहिरीचं पाणी भरा, आमच्या विहिरीवर पाणी येऊन तुम्ही भरायचं नाही, कारण आमचं माळवं वाळू द्यावं का, आमच्या गहू जान होऊ द्यावं का, तुम्हाला पाणी द्यावा. तुम्हाला कोटीनं रुपये खर्च केला, तो कशासाठी केला, तो कुठं गेला, तो कोण कोण्या चोरानं खाल्ला, याची तुम्ही चौकशी करा आणि याची तुम्ही दाखल घ्या, आम्हाला पियाला पाणी द्या.